आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी मंडळ अधिकारी कार्यालय अकोट जुनी तहसील जवळ महसूल मंडळ अकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा तसेच फेरफार अदालत व जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये अकोट मंडळातील शेतकरी यांचे विवादग्रस्त फेरफार निकाली काढण्यात आले. निकाली काढलेले फेरफार यांचे शेतकऱ्यांप्रती वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे विविध दाखले व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी दिनेश माहोकार, गोपाल वानरे, रितेश मेंढे, मेघा पाटील, गायत्री घुगे, विजया इचोले तसेच महसूल मित्र व शेतकरी उपस्थित होते. सदर फेरफार अदालत व जनसंवाद कार्यक्रम हा माननीय अकोला जिल्हाधिकारी वर्षा मीना मॅडम यांचे निर्देश व मनोज लोणारकर साहेब, अकोट उपविभागीय अधिकारी अकोट, अकोटचे तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण साहेब, निवासी नायब तहसीलदार मनोज मानकर साहेब यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम पार पडला.